मित्रांनो, चंद्रग्रहणाचे पहिलं पहिली छाया दिसणार होती, परंतु ढगाळ वातावरण असल्यामुळं कुठेच चंद्रग्रहणाचं आपल्याला चंद्राचं दर्शन दिसत नाही आहे. संपूर्ण अंधार हा आकाशामध्ये दिसतोय, कुठेच चंद्र हा दिसत नाही आहे. सध्या आपल्या अमरावतीमधून तरी आपल्याला कुठे चंद्राचं दर्शन होत नाही आहे. अकरा वाजून एक मिनिटानं आता सध्या अकरा वाजून एक मिनटं झालेले आहे, पण आपल्याला अमरावतीमधून तरी चंद्र दर्शन होत नाही आहे. चंद्रग्रहण हे अकरा वाजून एक मिनिटापासून सुरुवात होणार आहे आणि जवळपास साडे अकरा बारा साडेबारा वाजेपर्यंत हे खग्रास चंद्रग्रहण नाची समाप्ती होणार आहे आणि अकरा वाजतापासून ग्रहणाला सुरुवात होणार होती. पहिली छाया ही अकरा वाजून एक मिनिटानं दिसणार होती, परंतु सध्या आकाश हे निरभ्र असून ढगाळ असल्यामुळं कुठेही चंद्रमाचं दर्शन आपल्याला इथे होताना दिसत नाही आहे. संपूर्ण आकाश हे काळे कुट्ट झालेले आहे. आपण
धार्मिक दृष्टिकोनातून सत्य आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनातून कोणत्याही प्रकारचे तथ्य नाही. धार्मिक दृष्टिकोनातून असं म्हटलं जातं की चंद्रग्रहण तुम्ही बघू नका.
खास करून बाभळीचं झाड आहे, लहान मुलं आहे, लहान मुलं आहे,
परंतु वैज्ञानिक वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणतो की कोणीही चंद्रग्रहण म्हणू शकता, पण प्रत्यक्षात मात्र आपण सध्या वाजलेले आहे आणि आकाशात आपण जर बघितलं तर चंद्राचं दर्शन होताना दिसत नाही आहे. अमरावतीमधून तरी सध्या चंद्रग्रहण हे आपल्याला दृष्टीस होताना पडत नाही आहे. धार्मिक दृष्टिकोन आणि वैज्ञानिक दृष्टिकोन या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर दोन्ही बाजू आपापल्या जाग्यावर बरोबर आहे, कारण दोन्ही बाजू ह्या कुठेतरी अभ्यासानं बोलल्या जातात, सखोल अभ्यास केला जातो, तेव्हाच आपले विचार मांड आपण परखडपणे मांडू शकतो. धार्मिक दृष्टिकोन हा काही नवीन नाही आहे. धार्मिक दृष्टिकोन हा पुरातन काळापासून चालत आलेला आहे आणि त्यावरच भविष्याच्या बऱ्याच काही गोष्टी अवलंबून आहे. आपण अनुभवलेल्या ज्या गोष्टी आहेत, जे ग्रंथ पुरातना पुरातन ग्रंथ आपण बघितले आहेत, त्याच्यामध्ये जे धार्मिक काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या प्रत्यक्षात आपल्याला अनुभवाला मिळालेल्या आहेत. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनसुद्धा त्याच गोष्टीचा आहे की त्यांचासुद्धा सखोल अभ्यास असतो
आणि त्यावर विविध त्यांचे संशोधन झालेले असते आणि त्या दृष्टिकोनातूनच ते कुठेतरी अभ्यास पूर्णपणे बोलत असतात. तर आता धार्मिक दृष्टिकोन आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यामध्ये काय फरक आहे? तर धार्मिक दृष्टिकोन काय सांगतो आहे की धार्मिक दृष्टिकोन सांगतो आहे की चंद्रग्रहण काळामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं अन्नप्राशन करू शकत नाही, जलप्राशन करू शकत नाही, जलप्राशन करू शकत नाही, अन्न ग्रहण करू शकत नाही. विविध ज्या क्रिया आहे त्या तुम्ही करू शकत नाही, देवांना हात लावू शकत नाही, देवाची पूजा तुम्ही मनोभावे करू शकता, पण देवांना हात न लावता तुम्ही ती पूजा करायची आहे.
वैज्ञानिक दृष्टिकोन या गोष्टीला थोटान मांडतो, परंतु कुठंतरी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि धार्मिक दृष्टिकोन एकमेकांशी पूरक आहे. सध्या जे धा जे वैज्ञानिक दृष्टिकोन आणि धार्मिक दृष्टिकोन दोघांनीसुद्धा जी वेळ दिलेली आहे ती अकरा वाजून एक मिनिटाची आहे. आणि आपण सध्या आकाशामध्ये बघताय की संपूर्णतः आकाश काळेकुट्ट दिसत आहे. त्यामुळं कुठेही सध्या तरी अमरावतीमधून आपल्याला चंद्रग्रहण ची जी परिस्थिती आहे ती सध्या दिसत नाही आहे. पण आपल्याला आपल्या भागामध्ये कुठं कुठं चंद्रग्रहण होताना दिसतंय ते आम्हाला कॉमेंटमध्ये जरूर कळवा.